गिरगावच्या या शोभायात्रेमध्ये महाराष्ट्र भूषण पद्मश्री प्राप्त ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ सर आपल्या सोबत आहेत आणि आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया त्यांच्या भावना आजच्या गुढीपाडव्याच्या निमित्ताने काय.
मर्दानी खेळाचं प्रात्यक्षिक आपल्याला इकडे बघायला मिळणार आहे. श्री शिवाजीराजे मर्दानी आखाडा. तुषार कोळी यांनी साकारलेला आपल्या संकल्पनेवरील चित्ररथ
सर, आज गुढीपाडव्याचा शुभ मुहूर्त आहे, आपल्या भावना?
भावना
माय मराठी
अर्थात माझ्या भावना अगदी उत्तुंग आहेत, आता काय विचारायलाच नको. मी म्हणजे चकित होऊन एकंदर मी सगळा हे बघतोय, जी लोकांची गर्दी जी चाललेली आहे आणि सगळं शिस्तबद्ध काम चालू आहे, पण बघून फार छान रीतीने तुम्ही सादर करताय.
महाराष्ट्रातील दिग्गज आपल्याला या रथावर पाहायला मिळतील.
म्हणजे मला खरोखरच कौतुक वाटतं या गोष्टीचं की एवढी माणसं जमा करून तुम्ही हा उत्कृष्ट प्रोग्राम करता.
श्री शिवाजीराजे मर्दानी आखाडा आपल्या समोर प्राचीन चित्रकलेची प्रात्यक्षिके सादर करणार आहेत.
फार छान आहे, फार छान आहे.
कृपया जागा करून द्यावी.
आणि लोकांची या प्रोग्राम कार्यक्रमाबद्दलची धारणा ही सुद्धा इतकी जबरदस्त आहे की कोणी काही कुठलाही अनुचित प्रकार घडूच शकत नाही असं आहे. फार छान वाटलं, आलो त्याचं समाधान वाटलं मला. इथे
आणि सर, इतकी वर्ष तुम्ही आम्हाला सगळ्या प्रत्येक नागरिकांच्या मनामध्ये अधिराज्य गाजवलेलं आहे. आता यापुढेही आम्हाला आमच्याकडून तुमच्याकडून आम्हाला काय पाहायला मिळणार आहे?
माझं चालूच आहे अजून अजून म्हणजे आता सध्या आता सिरियल तर एक चालूच आहे आणि अशोक मामा म्हणून ती चालूच आहे. आता एक नवीन पिक्चर येतो, मराठी सिनेमा येतो माझा, या 10 तारखेला रिलीज होईल. अशी ही जमवा जमवी, हा हा बनवा बनवीशी काही संबंध नाही. अशी ही जमवा जमवी हा एक उतार वयातील प्रेम कथा आहे ती. दोन उतार वयातली माणसं प्रेमात पडल्यानंतर काय होतं आणि ते कसं त्यांचं जमून येतं, अशी ती एक उत्कृष्ट अतिशय हिलॅरियस आणि मार्मिक अशी ही आहे ती कथा आहे आणि अतिशय पिक्चर चांगलं आहे ते. माझं आवर्जून या लोकांना म्हणणं की जरूर बघा ते, तुम्हाला त्याचा फायदाच होईल.
हा चित्रपट मीही सगळ्यांना सांगेन की तुम्हीही पाहावा, थिएटरमध्ये जाऊन पाहावा आणि या चित्रपटासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि गुढीपाडव्याच्याही खूप खूप शुभेच्छा.
समर्थ व्यायाम मंदिराच्या मल्लखांब आणि रोप मल्लखांब याचे प्रात्यक्षिकांचा चित्ररथ इथे आलेला आहे.
तर आपल्यासोबत अभिनेते अशोक सराफ होते आणि त्यांनी आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. कॅमेरा पर्सन सिद्धांतसह मी जान्हवी सावंत, Jai Maharashtra News.